नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना माझ्या गावातल्या रमेश काकाच्या मुलाच्या बारशाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे, काहीतरी चुकतंय का? नाही, बरोबर आहे. हल्ली आपण सगळ्याच गोष्टींना शुभेच्छा देतो नाही का? म्हणून मग माझ्या काकाच्या छोट्या नातवाचं बारसं आहे, त्याच्यासुद्धा म्हटलं शुभेच्छा देऊन टाकूयात. कारण आपल्याकडे आजकाल शुभेच्छा देण्याची एक नवीन संस्कृती उदयाला आलेली आहे. उठसूट आपल्या प्रत्येक हिंदू सणाला आपण गरज नसताना इंग्रजाळलं पण अवलंबत शुभेच्छा द्यायला सुरुवात केलेली आहे आणि ते कुठेतरी खटकतं मंडळी. म्हणूनच आजचा आपला जो विषय विचारचा विचार आहे तो हा आहे, गणेशोत्सवाची बदलत जाणारी संस्कृती. तुम्हाला विषय लक्षात आलाच असेल, कारण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अनेकांच्या मला गणेश चतुर्थीसाठी शुभेच्छा आल्या. मग मात्र असं वाटलं की आपण हा विषय घ्यायला हवा आणि यावर सविस्तर थोडं बोलायला हवं. मंडळी, गेल्या अनेक वर्षांपासून आपण पाहतो आहोत की आपण आपल्या हिंदू सणांच्या व्रतवैकल्यांसाठी आपण शुभेच्छा द्यायला लागलो. अगदी संकष्टी जरी असली, अंगारिका जरी असली, तरीसुद्धा एकमेकांना शुभेच्छा देण्याची पद्धत रुजू होती आहे. तर हे कुठून आलं मंडळी? ही काही आपली मराठी संस्कृती आहे का? आपल्या संस्कृतीमध्ये आपण अशा शुभेच्छा एकमेकांना कधीपासून द्यायला लागलो? हे थोडं विचित्र नाही का वाटत? मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही आवर्जून मला या व्हिडिओमध्ये प्रतिक्रियांमध्ये कळवा. मला जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. पण मला काही गोष्टी ज्या आहेत त्या अलीकडे खूप खटकत आहेत आणि त्यावर वाटत होतं की बोलायला पाहिजे. म्हणजे आत्ता काही दिवसांपूर्वी दहीहंडी झाली, त्याच्या शुभेच्छा दिल्या गेल्या. कुठून आलं हे मंडळी? दहीहंडीचा आपण जे बघतो आहोत की तो उत्सव जो आपला होता किंवा आपला सण जो होता तो खूप साधेपणाने साजरा केला जायचा. छान पद्धतीने सकाळी एक मिरवणूक निघायची, त्याच्यामध्ये रथ असायचा, कोणीतरी कृष्ण असायचं, कोणीतरी राधा असायचं. तर हे जे चित्ररथ असायचे त्यांची मिरवणूक पूर्ण आपल्या विभागातून निघायची आणि थर जे आहेत ते 3 किंवा 4 असे होते. आत्ता जी जीवघेणी स्पर्धा सुरू झालेली आहे आणि त्याचा इव्हेंट झालेला आहे, त्याचं उत्सवाचं जे स्वरूप आहे ते कुठेतरी मागे पडून त्याच्यामध्ये बाजारूपणा आला आहे.
आणि हेच आपल्याला अनेक वर्ष गणेशोत्सवांमधून पाहायला मिळत आहे. मी मुंबईची इथे मी बघते आहे, तर आज जे लालबागच्या राजाचं आपण एक बटबटीत चित्रण आपल्याला पाहायला मिळते. माफ करा, मला कोणाच्याही भावना दुखवायच्या नाहीयेत, पण जे खरं आहे, जे डोळ्यांना दिसतं आहे ते इथे मांडते आहे. कारण तिथे मला आठवते की लहानपणी काही जे ओळखीचे लोक होते, कोणाचे नातेवाईक, कोणाचे मित्र त्या गल्लीमध्ये लालबागच्या राजाच्या राहत होते आणि आम्ही अगदी सहज सरळ साधेपणाने दर्शनाला जात होतो. 5 मिनिटांमध्ये दर्शन व्हायचं. आत्ता जसं इथे जो मंडप बंद करून ठेवलेला आहे आणि तिथे लांबच्या लांब रांगा लागतात. म्हणजे काही वर्षांपूर्वी माझी एक मैत्रीण तिथे गेली, 72 तास ती मुलगी त्या रांगेमध्ये उभी होती आणि तिकडनं अगदी थकल्यासारखं झालं आणि आम्ही जवळ होतो म्हणून आमच्याकडे ती आली आणि ती मला म्हणाली की तू जात नाहीस का? तर मी म्हटलं नाही बाई, मी काही जात नाही, माझी हिंमतच नाही होत तिथे आता दर्शन घ्यायला जाण्याची. तर 72 तास दर्शनाला विचारच करू शकत नाही. मी म्हटलं बाई, माझा गणू तुझ्यामध्ये आहे तर मी तुझ्याच पाया पडते आणि मी तिला नमस्कार केला. नको नको करत पाठी सरकली ती, पण मी म्हटलं की नाही अगं, श्रद्धा आहे ही. जसं आपण पंढरीच्या वारीला जेव्हा वारकरी जाऊन येतात तेव्हा आपल्याकडे पद्धत आहे की त्या मातीतनं त्यांचे पाय आलेले आहेत, त्या श्रद्धेने आपण वारकऱ्यांना त्यांच्या पायाला आपण स्पर्श करून नमस्कार करतो आणि आशीर्वाद घेतो. कारण त्यामागे ही भावना असते की त्या पुनीत भूमीमधून हे वारकरी आलेले आहेत आणि तो जो आशीर्वाद आहे, ती जी माती आहे ती माझ्या मस्तकाला सुद्धा लागावी. तर आत्ता मात्र हे सगळं जे आहे हे मागे पडत चाललेलं आहे. सहज साध्या पद्धतीने मला आठवतं की चालत जे सुरुवात करायचो ते अगदी माझगावपर्यंत मध्यरात्री किंवा पहाटेपर्यंत चालत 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 सगळे गणपती बघून व्हायचे. कुठेही गर्दी नव्हती, कुठेही असा गोंगाट नव्हता, कुठेही असे एखाद्या राजासाठी पूर्णच्या पूर्ण रस्ता बंद होत नव्हता, ट्रॅफिकची अडचण येत नव्हती. आपण कुठे चाललो आहोत मंडळी? मग नंतर एक होर्डिंग्स आणि पोस्टरची स्पर्धा सुरू झाली. त्याच्यामध्ये माणिकचंद आणि अशा पद्धतीच्या जाहिराती यायला लागल्या. मग त्याच्यावरती जेव्हा टीकेची झोड उठली तेव्हा ते कुठेतरी मागे पडलं. मग ढोलताशाची हळूहळू संस्कृती जी आहे ती रुजायला लागली. तुम्हाला आम्हाला आठवत असेल तर काही वर्षांपूर्वी, म्हणजे अगदी 15-20 वर्षांपूर्वी गणेशोत्सवांमधून अनेक नाटकं, विविध सांस्कृतिक कार्यक्रम असतील, छोटे छोटे नृत्य असतील किंवा इतर वेशभूषा स्पर्धा असतील, गायन स्पर्धा असतील, चित्रकला स्पर्धा असतील, इतर काही छोटे आपले जे खेळ असतील, जे महिलांसाठी असतील, मुलांसाठी असतील, आबालवृद्धांसाठी असतील, असे खेळ किंवा अशी गाणी गावची आपली जी आहे पारंपरिक पद्धतीने गायली जाणारी, अशा गाण्यांचा, फुगड्यांचा असा सगळा खेळ रंगला जायचा. आता हे सगळं कुठेतरी मागे पडलेलं आहे. टिपिकल त्या विभागातनं मी लहानाची मोठी झाली असल्यामुळे मला माहिती आहे की तिथे काय पद्धतीची गाणी वृद्ध स्त्रिया ज्या असतील अशा पद्धतीची गाणी म्हणायची आणि फेर धरून इतर सगळ्या महिला आणि मुली ज्या आहेत त्या नृत्य करायच्या आणि अशा पद्धतीने आपण सगळेजण सण साजरा करत होतो. आत्ता मात्र या सणांचं स्वरूप बदललेलं आहे. बरं, ते बदलणारं स्वरूप जे आहे ते आता अंगावर येतंय मंडळी. म्हणजे त्याची जी एक आपण नजाकत म्हणूयात किंवा त्याचं जे एक सौंदर्य होतं ते कुठेतरी आता हरवत चाललेलं आहे. आता जे आपण बघतो आहोत याच्यामध्ये कुठेही भावना किंवा एकत्र येऊन एक आपण म्हणूयात की सगळेजण एकत्र आलेले आहेत, आपलं कुटुंब एकत्र आहे, आपलं मित्रमैत्रिणी एकत्र आहेत आणि आपण एन्जॉय करतो, हे राहिलं बाजूला. माझा गणपती मोठा आहे, माझा गणपती राजा आहे, माझा गणपती महाराजा आहे आणि माझ्या दर्शनाला इतकी मोठी रांग आहे. या रांगांचं दर्शन आपण दिवसच्या दिवस त्या चॅनलवरती घेत राहतो. त्या सगळ्या मोठमोठ्या मंडळांमधून आता कोणत्या स्पर्धा होतात बरं? वारंवार आपण बघतो आहोत की लालबागच्या राजाचं मुखदर्शन झालं, लालबागच्या राजाच्या दानपेटीमध्ये पहिल्याच दिवशी एवढं मोठं दान पडलेलं आहे, एवढं सोनं आलं. अरे काय आहे हे सगळं? तो परमेश्वर आहे, त्याला आपण बाजारू करून पाहतो आहोत. कसलं प्रदर्शन मांडतोय आपण हे देवाचं? हे सगळं दाखवून तिकडे गर्दी खेचायची आणि आपलं मंडळ मोठं करायचं, ही आपली संस्कृती आहे का मंडळी? बरं, ज्यांना हे माहीत नाहीये त्यांना तुम्ही हे दाखवू शकता, पण ज्यांचं आयुष्य या लालबाग परळसारख्या भागामध्ये गेलेलं आहे अशांना, माझ्यासारख्या अनेकांना हे माहीत आहे की इथली संस्कृती काय होती आणि आता ती कुठे जाते आहे. हेच आपण वेगवेगळ्या भागांमध्ये आज महाराष्ट्रामध्ये पाहतो आहोत. महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा आहे. अनेक गोष्टींची सुरुवात इथे पहिल्यांदा करण्यात आलेली आहे. गणेशोत्सव सार्वजनिक झाला, त्याला कारण होतं लोकमान्य टिळक. त्यामागची भावना वेगळी होती. आत्ता मला असं वाटतंय कुठेतरी पुन्हा ती भावना रुजवायची गरज आहे आणि त्यासाठी सगळ्या मंडळांनी हा विचार करायला हवा आहे की एक गाव आणि एक गणपती, एक विभाग आणि एक गणपती, असा आपल्याला काही विचार करता येऊ शकेल का? जीवघेण्याची स्पर्धा गल्ल्यांमधून नाक्या नाक्यावरती पाहायला मिळते आहे, ही कुठेतरी थांबायला हवी असं प्रामाणिकपणाने वाटतं.
श्रद्धा गणपतीपाशी नक्कीच आहे, सगळ्यांची आहे, पण माझ्यासारख्या अनेकांना आत्ता जे चाललं आहे ते काही आवडत नाही आणि ते योग्यही वाटत नाही. ढोल ताशांची एक नवीन संस्कृती आपण गेल्या काही वर्षांमध्ये पाहत आहोत. सुरुवातीला एक खूप छान वाटलं. 10-15 जणांचा तरुण मुलांचा एक समूह आपली जी हरवत गेलेली संस्कृती होती ती पुन्हा नव्याने रुजू करू पाहत होते आणि त्यात त्यांना यशही मिळालं. छान आहे. पण त्याच्यानंतर आज ते जे समूह आहे, तो जो गट आहे त्यांचा, हा वाढत आता 25-50 जणांचा झालाय. काही ठिकाणी तो 100 जणांचा होतो. आणि एवढे वादक जेव्हा एकाच वेळेला ढोल वाजवतात, हलगी वाजवतात, तर त्याचा केवढा मोठा आवाज होतो. आपली जी लोकवस्ती होती मंडळी, ती सुटसुटीत होती पहिल्यांदा. आत्ता जसं तुमची लोकवस्ती जी आहे ही संकुचित होत चाललेली आहे, ती अतिशय गजबजलेली झालेली आहे. तिथे तुम्हाला स्वतःला मोकळा श्वास घ्यायला आज जागा उरलेली नाही आहे अनेक शहरांमधून. तर या शहरांमधून अक्षरशः घुसमटल्यासारखं होतं जेव्हा ह्या मोठ्या मोठ्या आवाज तुम्हाला कानी पडतात. म्हणजे आता आपण गेल्या काही काळांपासून बघतो आहोत की खूप मोठ्या प्रमाणामध्ये ध्वनी प्रदूषण तर होतच आहे, पण त्याचबरोबर लेझरच्यामुळे अनेकांना दृष्टीदोष निर्माण झालेला आहे. काहींच्या डोळ्यावरती त्याचा गंभीर परिणाम झालेला आहे. काहींना हृदयविकाराचा त्रास होतो आहे, काहींना डोकेदुखी होते आहे, काहींना आणखीन वेगवेगळे काही छोटे छोटे आजार आहेत ते या काळामध्ये उद्भवताना पाहायला मिळत आहे. मग आपली एक सुज्ञ नागरिक म्हणून किंवा एक श्रद्धाळू भक्त म्हणून सुद्धा आपली जबाबदारी नाही आहे का की आपण या सगळ्याकडे पुन्हा एकदा नव्याने पाहायला हवं? माझा सण साजरा करताना किंवा माझा आनंद साजरा करताना तो दुसऱ्याला त्रास देणारा तर होत नाहीये ना? माझ्या आनंदामुळे किंवा माझ्या या अशा चुकीच्या सण साजरा करण्यामुळे दुसऱ्या व्यक्तीला कोणते गंभीर आजार तर होत नाहीयेत ना? आपल्या आजूबाजूला अनेक लहान मुलांच्या परीक्षा याच काळामध्ये सुरू असतात. आपल्या आजूबाजूला अनेक आबालवृद्ध राहत असतात. अनेकांना गंभीर आजारांना त्यांना सामोरे जावं लागत असतं. तर हे सगळ्या ज्या समस्या आहेत याचा नागरिक म्हणून हे जे सण साजरा करणारे लोक आहेत हे विचार करणार आहेत का? तुम्ही या समाजाचाच भाग आहात. समाजाला त्रास होईल अशी कोणतीही कृती आपल्या सणांमधून आपण जेव्हा करतो तेव्हा आपण चुकीचं उदाहरण अख्ख्या जगासमोर ठेवतो आहोत. ही आपली संस्कृती नाही आहे. आज जगाला आपण आपली चुकीची संस्कृती दाखवतो आहोत. तर हे कितपत योग्य आहे? एक छोटंसं उदाहरण देते, म्हणजे माझं हे निरीक्षण आहे की आज आपल्याकडे खाद्यसंस्कृती सुद्धा बदलली आहे मंडळी. म्हणजे आज जर कोकणामध्ये गेलो तर कोकणामध्ये मला आठवतं की लहानपणी आम्ही किंवा वडील वगैरे जेव्हा कोणी गावी जायचं तेव्हा खडखडे लाडू असायचे बुंदीचे आणि चिवडा असायचा. मग तो कधी मक्याचा असायचा, कधी पोह्यांचा असायचा किंवा अगदीच काही झालं तर वडापाव. हे एक जरा त्यातल्या त्यात काहीतरी नवीन किंवा काहीतरी आपण देतो आहोत अशा एक वेगळ्या पद्धतीचं खाद्य असायचं. पण आता ती खाद्यसंस्कृती सुद्धा आपण बदललेली आहे. आता गावांमधून कोकणामध्ये विशेषतः, म्हणजे इतर गावांमध्ये तुम्ही सांगा मंडळी की तुम्ही तुमच्या ठिकाणी जेव्हा गणपती साजरा करता तेव्हा तिथे काय पद्धतीचे खाद्यपदार्थ आता भजनासाठी तुम्ही ठेवता किंवा पूजेसाठी तुम्ही ठेवलेले असता. गावांमध्ये कोकणामध्ये मी बघते आहे, पंजाबी डिश आल्या, पावभाजी आली, अगदी चायनीज सुद्धा आलं. अरे भल्या लोकांनो, तुम्ही सगळेजण काही जग फिरायला गेले नाहीत, पण आता इंटरनेटमुळे जग खूप जवळ आलेलं आहे. तुम्ही डोळे उघडा, तुम्ही कोणतंही चॅनल काढा, तुम्ही चायनीज चीनचं संस्कृती दाखवणारे अनेक व्लॉगर्स आहेत, त्यांचे तुम्ही ब्लॉग बघा किंवा इतर तुम्ही इंटरनेटवरती शोधा. जगातल्या कोणत्याही संस्कृतीमध्ये असा आचरटपणा जसं आपण मराठी लोक करतो तसं कोणीही करत नाही. त्यांच्या संस्कृती, त्यांच्या परंपरा या त्यांच्या पद्धतीनेच ती मंडळी आजही साजरा करतात. मग आपल्याकडे हे कुठून आला फॅड, कुठून हे वेड आलेलं आहे की आपण मंडळी वेड्यासारखं चुकीच्या गोष्टींचं अनुकरण करायला लागलेलो आहे. एक ढोलताशा पथक यशस्वी झालं तर त्याचं अनुकरण करत अनेक नवीन पथकं जी आहेत ती निर्माण झाली आणि त्याच्यामधून ठीक आहे की आपली संस्कृती जी आहे ती समोर येते आहे, पण ती संस्कृती त्याचा अतिरेक होता कामा नये. लहान तुमची पथकं ठेवा, त्याच्यामध्ये वाद्यांच्या आवाजावरती एक मर्यादा ठेवा, त्यासाठी तुमचा जो समूह असेल तो मर्यादित ठेवा. पण असं कुठे होतच नाही. ढोल ताशा जेव्हा मंडळी छोट्या छोट्या गल्ल्यांमधून जेव्हा जातात मिरवणुका, तेव्हा काय त्रास होतो हे ज्याला होतो त्याला माहिती आहे. आज तुम्ही सगळेजण जे तरुण एकदम यंगस्टर्स आहेत आणि त्यांना खूप उत्साह आहे, तर तो तुमचा उत्साह जो आहे तो तुम्ही कधीतरी एका सर्टन एजमध्ये जाणार आहात, तुमचंही वय होणार आहे, त्या वयोमानानुसार काही त्रास असणार आहे. तुमचं शिक्षण झालंय, तुम्ही पुढे गेलात, पण अजूनही काही लहान मुलं आहेत शाळेमध्ये जाणारी, कॉलेजमध्ये जाणारी, त्यांचं शिक्षण चालू आहे.
त्यांचा विचार आपण करणार नाही का? किती ठिकाणी, किती गावांमधून आपल्या पारंपरिक जे सणवार आहेत ते त्या पद्धतीने साजरे केले जातात मला सांगा. किंवा शहरांमध्ये आज आपण ते करतो आहोत. म्हणून मंडळी एकच वाटतं की आपले सण, आपली संस्कृती ही खरंच त्याला खूप मोठा इतिहास आहे आणि ते आपण साजरे करायला सुद्धा हवेत, नक्कीच करायला हवेत. आणि त्याच्यामध्ये ढोलताशा असेल किंवा इतर तुम्हाला जे काही करायचं असेल ते तुम्ही नक्कीच चांगल्या पद्धतीने करू शकता आणि त्याचा विचार तुम्ही करायला पाहिजे. डीजे वाजवणं, मोठमोठ्याने लाऊडस्पीकर लावणं, रस्ते अडवणं, मंडळांना वाटेल तशी सरकारची सुद्धा ही जबाबदारी आहे की सगळ्या मंडळांना तुम्ही एक जागा ठरवून द्या. रस्ते जेव्हा तुम्ही अडवतात मंडळं तेव्हा ट्रॅफिक नाही का जाम होत? ऑलरेडी आपल्या मुंबई शहरांमधून किंवा सगळ्याच महाराष्ट्रातली जेवढी महत्त्वाची शहरं आहेत या सगळ्या शहरांमधून आज मोठ्या प्रमाणामध्ये बांधकामाचं जे काम आहे ते सुरू आहे. मग ती सार्वजनिक बांधकामं असतील किंवा इमारती असतील, या सगळ्यांची कामं सुरू आहेत. त्याच्यामुळे ट्रॅफिक आज जाम होतं आहे आणि त्याच्यामध्ये जेव्हा असे सण उत्सव येतात तेव्हा सर्वसामान्य नागरिकांना त्याचा खूप मोठा फटका बसतो. या सगळ्याचा विचार सरकारने सुद्धा करायला हवा आणि त्याप्रमाणे नियोजन करायला हवं. ढोलताशाची मंडळं आहेत ती मंडळं असतील किंवा गणेशोत्सव मंडळ असतील, त्याप्रमाणेच तुमचे लेझर शो आणि अशा पद्धतीने डीजे वगैरे करणारी जी काही मंडळी असतील तर या सगळ्यांच्या बैठका घेऊन त्यांच्यामध्ये समन्वय साधून जिथे गरज आहे तिथे कठोर होऊन या मंडळांना बंदी करण्याची गरज आहे किंवा अशा शोवरती म्हणजे डीजे असेल किंवा लेझर शो असतील यांच्यावरती बंदी आणण्याची गरज आहे. निश्चितच मंडळी या सगळ्याचा तुम्ही विचार कराल अशी आशा आहे. आपले जेव्हा सणवार येतात तेव्हा इंग्रजाळलं सगळं अनुकरण करत आपण जे शुभेच्छा देतो एकमेकांना त्या कृपा करून देऊ नका, कारण ती आपली संस्कृती नाही. आपले सणवार खूप छान आहेत. आज अनेक परदेशी मंडळी आपल्या भारतामध्ये येतात, आपल्या उत्सवांच्या वेळी, आपल्या सणांच्या वेळी ते त्याच्यामध्ये सामील होतात, त्याचं चित्रीकरण करतात. पण याचा अर्थ म्हणून ते तिकडे तुमचे सणवार साजरे करतात का? तर नाही. ते तिकडे तुम्ही रामराम म्हणता म्हणून ते तिकडे आपापसामध्ये भेटल्यानंतर रामराम म्हणतात का? तर नाही. ते गणपती बाप्पा मोरया म्हणतात का त्यांची चार माणसं भेटल्यावरती? तर नाही. तर मग आपण का देतोय शुभेच्छा? आपण वेड्यासारखं शुभेच्छा देण्याचं काम करतो सणवार आल्यानंतर. आपण वेड्यासारखे ढोलताशा आणि डीजे आणि लेझर शो असेल यांच्या आहारी जातोय, यांचा अतिरेक करतो आहोत.
आपली खाद्य संस्कृती जी मूळ आहे त्यातला एक साधेपणा आहे तो कुठेतरी हरवत चाललेला आहे. मखर बनवताना सुद्धा जे पर्यावरणपूरक मखर आहेत यांचा आपण जास्तीत जास्त अवलंब करायला पाहिजे. आपण किती बटबटीतपणा त्या सगळ्या सजावटीमध्ये आणणार आहोत. मूर्तीसुद्धा कुठेतरी त्या मूर्तीचा सुद्धा आपण खूप गंभीर्याने विचार करायला हवा, कारण POPच्या मूर्ती ज्या आहेत त्या पर्यावरणासाठी योग्य नाहीत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे शाडूच्या मूर्तीचा विचार आपण अधिकाधिक करायला हवा. आत्ता आपल्याला वाटतं आहे किंवा जे हा व्यवसाय करता आहेत मूर्ती तयार करण्याचा, त्यांनाही वाटतंय की त्यांच्याबरोबर काही शेकडो कामगार त्यांच्याशी जोडले गेलेले आहेत. पण हळूहळू करत हे POPचं जे मूर्तीचं प्रकरण आहे हे कमी करायला हवं मंडळी. सगळ्याचा तुम्ही गांभीर्याने विचार कराल. जिथे आपल्याला बदल करता येऊ शकतो तिथे आपण निश्चित बदल करायला हवा आणि वेड्यासारखं जे आपण शुभेच्छा देतो आहोत ते आता आपण थांबवायला हवं. विषय आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अधिकाधिक लोकांपर्यंत हा विषय पोहोचवा. पुन्हा भेटू एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.